नवनाथ भक्तिसार अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी पंढरीशा, रुक्मिणीवरा आदिपुरुषा, पुंडलिक वरदा पुंडरीकाक्षा, सर्व साक्षी जाणता तू. हे जगत्पालका जगन्नायका, ब्रह्मांडावरी यादव कुळ टिळका, आता भक्तिसारी दीपिका ग्रंथार्थ दृष्टी मिरवावी. मागिले अध्यायी सिद्ध साधन श्री मच्छिंद्रनाथा आले घडून, उपरांतिक भस्मदान सरस्वती ते तेने केले. केले परी दैवहत तिने टाकिले गोमहीत, परी फार ठकली अदैववंत अतिहीन प्रारब्धी. घर पुस्त लाभ आला तो निर्दैवपणे पदी लोटिला, की पुढे मांदुसेता वहिला अंध होय आवडीने. की अवचट लाधला चिंतामणी तो आवडी गोवी गोफणी, की खडा म्हणोनी देतो झाको झाकोनी कृषी शेती टाकीतसे. की अवचट लाधता पियुष घट विष म्हणोनी करी वीट, तेवी विप्र जाया अदैवे अदैवे पाठ नाडिलेसे सर्वस्वी. सहज काननी फिरता फिरता जाऊनी बैसे कल्पतरू खालता, परी देव इच्छे भूत खाईल आता तन्नयाये नाडली. की कामधेनू गृही आली ती बाहेर बळेची दवडली, तन्नाये परी झाली नाडलीसे सर्वस्वे. किंवा बाण ढाळिता खेळी मेळी निधान लाधला हस्तकमळी, तो गार म्हणोनी सांडिला जळी महाडोही निर्दैवे. की सहज आतुडे होती परीस खापर म्हणोनी टाकीतसे त्यास, की घरा आला राजहंस वायास म्हणोनी दवडिला. की हार देऊ देव उदित परी त्यासी भासले परमभूत, तन्नयाये विप्रकांतेस घडोनी आले महाराजा. एरीकडे मच्छिंद्रनाथ पूर्व समुद्री जगन्नाथ, करुणी सेतुबंधा येत रामेश्वर दर्शनी. तो श्वेती येऊन करी स्नान अवचट देखिला वायुनंदन. क्लेश शरीरा जरा व्यापून सांडशरीरी बैसला. तया संधीत मेघवर्षाव करिता झाला सहज स्वभाव, दरडी उरकोनी गुहा यास्तव करिता झाला मारुती. वरुणी वर्षाव पर्जन्य करीत एरू इकडे दरडी उकरीत, ते पाहुनी मच्छिंद्रनाथ विस्मया ते पावले. पावला परी हटकोनी बोलत म्हणे मर्कटा तू मूर्ख बहुत, आता करीसी सदन निश्चित स्वशरीर रक्षावया. पर्जन्य वर्षे विशाळधार यात कधी करशील घर, जैसे तस्करी लुटल्यावर दीपा तेल भरीतसे.
की बाईल गेलिया झोपा केला. तैसा न्याय घडोनी आला. की स्वसदना ते पावक लागला कूप खणी विझवावया. की ग्रीवे पडता काळ फास मग वाचिता होय अमर स्तोत्रास. की परमपीडिता तृषार्तास कूप खणू म्हणतसे. की हृदयी पेटला जठरानळ कामधेनूने इच्छिती फळ. किंवा मेघ ओसरल्या बीजे रसाळ महिलागी पेरीतसे. तनयाये पर्जन्यकाळ सदन करसी उतावीळ. तस्मात मूर्ख मर्कट वाचाळ मिरवू आलासी पुढारा. ऐसे ऐकोनी वायुनंदन म्हणे चतुर आहेस कोण. एरू म्हणे जती पूर्ण मच्छिंद्र ऐसे मज म्हणती. एरू म्हणे तू ते जती कोणे अर्थी लोक म्हणती. नाथ म्हणे प्रतापशक्ती आहे म्हणूनी वदतात. यावरी बोले वायुसुत आम्ही ऐकतो जती हनुमंत. तुम्ही नूतन जती महित एकाएकी उदेला. तरी आता असो कैसे. मी मारुतीच्या शेजारास भावे राहोनी एक वेळेस. वरली आहे महाराजा तेही कला. सहस्रांशी माते लादली महापरेशी. ते तुज दावितो या समयासी. तया पासाव जे प्राप्त झाली तरी त्या कळेचे निवारण करोणी दावी मज कारण. ना तरी जती ऐसे नाम सोडोनिया जाई का. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कोणती कळा ती दावी माते. तिचे निवारण श्री गुरुनाथ करी जाण निश्चये. जैसा श्रीराम असता शयनी पाहे मारुती वृक्षावरुणी. नाना पर्वत टाकी उचलोनी राम शरीरा योजुनिया. परी रामे न सोडिता शयन सज्ज करुणी चापबाण. सकळ पर्वता कारण निवारण करीतो. तन्नयाये श्री गुरुराज सखळ अर्थी पुरविल जोज. सकळ ब्रह्मांडाचे ओझे नखाग्री धरील तो. तुझे तुझी तेथे तुझी मर्कटा कथा किती असे दावी आता. फार करशील पाषांडता झोकशील कवळीने. तरी आता का करसी उशीर मर्कटा दावी चमत्कार. ऐसे ऐकता वायुकुमार पूर्ण चित्ती क्षोभला. उड्डाण करुणी जाय एकांता तेथे धरी भीमरूपता. न कळता त्या ते सात पर्वता उचलिनिया फेकिले. नभमंडपी ढगासमान पर्वत येतसे पंथी गगन. ते मच्छिंद्रनाथे दृष्टी पाहून स्थिर स्थिर म्हणतसे. वातप्रेरक मंत्रशक्ती वाटेत कोंदली पर्वती. तो एरीकडे आणिक मारुती दुसरा पर्वत फेकीतसे. तो दुसरा म्हणता तिसरा येथ चौथा पाचवा शतानुशत. मग एकाची मंत्रे करुणी वात ठाईचे ठाई रोधला.
जैसे कंदुक बाळ खेळती मध्ये अटकता परते पथी पंथी तन्नायाय झाला पर्वती ठाईच्या ठाई जाती ते. एरीकडे वायू नंदन पर्वत परतता दृष्टी पाहून पूर्ण क्षोभला जेवी कृशान महाप्रळय काळीचा. मग महापर्वत एक विस्तीर्ण उचलोनी बाहू मस्तकी अर्पून फेकावा तो मच्छिंद्रनाथाने निजदृष्टीने देखिला. मग अब्धी उदक घेऊनी वायू आकर्षण मंत्र म्हणोनी सबळ झुगारुनी पाणी वायुनंदन सिंचिला. तेने भरोनी शरीरी वात चलनवलन सर्व सांडित ऊर्ध्व झाले दोन्ही हात मौळी पर्वत राहिला. मग ते जैसी स्तंभावरी रचली म्हणती द्वारकापुरी तेवी मारुती शिरावरी पर्वता ते मिरवीतसे. खाली टाकावया न चले बळ जेवी जिरला हस्त विकळ पदी चालावयाही बळ काही एक न चाले. ते पाहोनिया दीन बाळ हृदयी कवळी तात अनिळ. मग प्रत्यक्ष होऊनी वंदे रसाळ सोडी सोडी बाळा ते. ते अवश्य म्हणोनी मच्छिंद्रनाथ पुन्हा प्रेरिला मंत्रवात. मग मौळीचा उतरोनी पर्वत ठाईचे ठाई ठेवीतसे. मग चलनवलन वातशक्ती संगीत झाली देहस्थिती. मग समीप येऊनी नाथाप्रती धन्य धन्य म्हणतसे. यावरी बोलता झाला अनिळ बा मारुती तुझे न चले बळ तुझ मज अति निर्मळ बांधोनी केले सिद्धाने. जेणे तुझिया बापा बांधिले त्यासी तुझे भय काय आले. त्याचे आचरण तैसे झाले भीती शक्ती भक्तिशक्ती अघटित. म्हणसी सिद्धाची मंत्रस्थिती अघटित ऐसे वदता उक्ती. तरी माझी भक्ती गुरुची शक्ती ईश्वरी वाचा म्हणतात. ए तुल्या पाच शक्ती क्रियावंतासी सकळ देवता होती दासी. ऐसे ऐकोनी अंजनी सुतासी परम आनंद मिरवला. या उपरांतिक मच्छिंद्रनाथ मारुत मारुती यांच्या चरणी लागत म्हणे येथोनी तुमचे सख्य उचित मजवरती असो का. मग प्रसन्नचित्ती समीर मारुती म्हणती बारे तत्कार्यार्थी आम्ही वेंचुनी आपली शक्ती सुखसंपत्ती तुझ देऊ. जैसे दानवांच्या काजा कवी महाराज उष्णा वर्ते ओजा तेवी तत्कार तत्कार्यार्था भोजा शक्ती आपलू वे आपली वेचू आम्ही. की सागरी टिटवी अंड्याकरिता गरुड शक्ती झाला वेचिता तेवी महाराजा तत्कार्यार्था शक्ती आपली वेचुकी. की विधीच्या संकटात विष्णू मत्स्यावतार घेत तन्नयाये तत्कार्यार्थ शक्ती आपली वेचुकी. की अवश्य ऋषींचे शापपृष्ठी स्वये विष्णू झाला कष्टी तन्नयाये तुझसाठी शक्ती आपली वेचुकी. की रामाच्या उपयोगासी कपी गेले सीता सीताशुद्धीसी तन्नयाये तुजसी शक्ती आपली वेचुकी. ऐसे वर दवा ग्रत्न ओपुनी प्रीती वायुनंदन म्हणती बारे तीर्थागमन जती नाम मिरविका. यावरी बोले मच्छिंद्रनाथ जती नामे होईन विख्यात. परी एक कल्पना उदेली चित्तांत त्या भ्रांती ते निवटिका. एरू म्हणे कल्पना कोणती उदेले कामना तुझे चित्ती. नाथ म्हणे तू सर्वज्ञ मूर्ती आयुष्य भविष्य जाणसी. ऐसे सर्वज्ञ असुनी नीती विवाद केला का मजप्रती. आणि भेटी झाली नागाश्व नागाश्वस्थी तुझी माझी पूर्वीच. ते शाबरी विद्येचे कवित्व करवोनी वर दिधला त्यात. ऐसे असुनी सखया माहीत रळी व्यर्थ का केली. यावरी बोले वायुनंदन बा तू करिता श्वेती नान तेव्हा तू ते ओळखोन तुजपासी मी आलो. तू कवी नारायणाचा अवतार. जननी भेदिले मच्छोदर ते माहीत परी कल्पनेवर चित्त काही उदेले. की नागपत्री अश्वत्थासी वर ओपिले तेवे तुजपासी. तरी त्या सद सद्विद्येचे सामर्थ्यासी पाहू ऐसे वाटले. यावरी पुढे कार्य आणिक पडले तू ते अलौकिक तेथे टिकाव धरणे कौतुक म्हणून शोध शोधिला. तरी बा आता येथोनी गमन स्त्रीराज्यासी करावे मज लक्षण. तेथे नातळे पुरवेश पुरुष प्रवेश पूर्ण परत्र भुवनी तोपावे. बारे झाले तुझे दर्शन तुजसी आहे माझे कारण. मज मस्तकीचे ओझे उतरणे तुझे हाते होईल. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कैसा झालासी ऋणी व्यक्त. सर्व कामा ते वायुसुत सांगोपांग निरोपी. एरू म्हणे योगद्रुमा रामाचे घडले दास्य आम्हा. सीताशुद्धी पाहुनी उगमा लंकापती मारिवला. तै सीता घेऊनी अयोध्ये जाता परी सीतेच्या कामना वेधली चित्ता. आहे दास्यत्व मारुती करिता मही लागी हा एक. तरी हा असोबा संपूर्ण संपन्न कांता धनसुत एक सदन. जरी वितुळे सुख संसारी साधन कांते मागे होतसे तरी या मारुतीसी कांता करोन भोगवू सर्व सुख संपन्न. परी ब्रह्मचारी मम भाषण.
मान्य करील की नाही. तरी याते वचनी गोवून गृहस्थाश्रमी करावा वायुनंदन. ऐसे सीतेन कल्पोन पाचारिले आम्हा ते जवळी बैसोनी स्नेहाने. स्वकरे मुख मग मुख कुरवाळोन म्हणे बा मारुती तू धन्य तिही लोकी अससी पै. तरी बा माझे एक मागणे देशील तरी उत्तम मानीन. यावरी तूही नकार मज लागोन देणार नाही सहसा सहसाही. उदार वेचिती आपला प्राण परी नकार न देती वाचे करून. शिबिरायाने कपोत कारणे मास दिदले रती रती. पाहे श्रीयाळ उदार कीर्ती बाळ दिदले याचका हाती. तन्नयाये त्याच पंक्ती तूही अससी कपींद्रा. ऐसे ऐकता जननी वचन परम तोषला वायुनंदन. म्हणे मायो कामना कोण उदित करी दे करी देईन मी. एरी म्हणे करतल भाष देसी आपल्या सद्भावास. तरी मम कामनेची हौस दृश्य करीन तुजबारे. मग करी कर ओपुनी शेवटी म्हणे मागाल ते कामना होटी. ते मी देऊन चित्त संतुष्टी मिरवीन जनिये. एरी म्हणे मम कामना तुवा आचारावे गृहस्थाश्रमा. कांता करुणी संसार उगमा सर्व सुख भोगावे. ऐसी ऐकता वाग्भटी सप्रेम खोचला आपल्या पोटी. म्लानवदन चित्त हिंपुटी परम संकटी पडियेला. मग न देता मातेसी काही उत्तर येऊनी बैसला रामासमोर. परी चित्तवृत्ती कोमित मुखचंद्र श्रीरघुत्तमे पाहिला. मग जवळी पाचारुणी हृदयी धरिता आली दयाळ आई. म्हणे बारे तुझा व्यर्थ केवी मुखचंद्र वाळला. मग प्रांजळी सर्व कथन श्रीरामा ते निवेदून. नेत्री अश्रू म्लानवदन मी करोनिया बैसलो. परी अंतःसाक्ष रघुकुळ टिळक म्हणे वाया ना मानी दुःख स्त्रीराज्याच्या स्त्रिया सकळीक. कांता असती तुझ्याची तरी बा याचे ऐक कथन. कृत त्रेत द्वापार कली पूर्ण या चाहो युगाते म्हणती निपुण. चौकडी एक ही असे तरी बा ऐशा चौकड्या किती. तीनशे शहाण्णव बोलती मिती. तू ते माते चोहो चौकड्याप्रती जन्मा येणे आहेची. मी नव्याण्णवावा रामक्षिती तूही नव्याण्णवावा मारुती. आणि लंकाधीश याच नीती नव्याण्णववा असे की. यावरी चौदा चौकड्यांचे राज्य रावण करील ऐसे बोलती वचन. परी चौदा अंकीचा आकडा मागोन आख नेला विधीने तो. मग उरला वरील एक चतुर्थ तितक्या चौकड्या राज्य करीत. परी सांगावया कारण त्यात आपण मारोनी येतसे. मग आल्यावर स्त्री स्त्री राज्यात जाणे लगे मारुती तू ते. तरी बा पाळी तुझी निश्चित आली आहे ती भोगिका. ऐसे म्हणता श्रीराम वहिला. मग म्या त्याते प्रश्न केला की दृढ कासोटी आहे मजला भेटी केवी कामरती. मग राम म्हणे ऊर्ध्वरेती आजपासून असे मारुती. तयाच्या भूभुकारे श्वास संगती गरोदर होती त्या स्त्रिया. तरी तू सकळ संशय सांडोन शैल्यदेशी करी गमन. तुझे ब्रह्मचारीपण ढळत नाही महाराजा. ऐशी वार्ता होता निश्चिंती. मग म्या स्वीकारिले शैल्यदेशाप्रती. यावरी तेथेही स्त्री अनुपती मेनका नामे विराजली. तिथे पृथ्वीची देशवार्ता ऐकीव झाली की पुरुषकांता. देशोदेशी उभयंता रमत आले स्वइच्छे. देव दानव मानवासहित पशुपक्षी नागजात. सकळ स्त्री पुरुष उभयंता इंद्रिय सुखे सुखावती. कामरती मंथनाकार रतीसी अर्पिती कामिक नर. ऐसा जाणोनी मनी विचार परमचित्ती क्षोभली. मग तिने मांडिले अनुष्ठान मना माझी कामवरोन. की प्रत्यक्ष होऊन वायुनंदन रतिरत्न अर्पुत्या. ऐसा काम वरुणी चित्ती बैसलेसे दृढ तपाप्रती. मांसा तोडून यज्ञकुंडी आहुती मम नामे अर्पितसे. ऐसे लोटले द्वादश वर्ष सकळ आटिले शरीर मास. मग ती पाहुनी अतिकृश प्रसन्न झालो मी तिथे. परी तिथे होता माझी भेटी पदी मौळी घालूनी मिठी. म्हणे अर्थ जा अर्थ जो उद्भवला पोटी तो सिद्ध करी महाराजा. मग मी विचारतो झा विचारता झालो तिथे की कवन कामना सरिते भरिते. मज सांगोनी अर्थ रसाते सुख समुद्रा मेळवी. ऐसे ऐकता वचनोत्तर म्हणे महाराजा वायुकुमार. तुझेनी स्त्रिया गर्भिणी समग्र होऊनी मिरवती महाराजा. तरी तू सकळांचा प्राणेश्वर स्मरा ओपी भुभुकार. तरी ते नांदे रतिनार सुख पावे सकळांसी. तरी नादबुंदा सुखासना मैथुन रती धरी कामना. हे मार्ग सकळ देशा कारणा स्वर्ग मृत्यू पाताळी. तरी का कर्म आमचेची ओघट स्वप्नी दिसेना दिसेना ऐसा पाठ. तरी तू स्वामी आमचा आलोट ते सुख आम्हा मिरविका. ऐसे वदता स्त्रिया भूषणी. मग मी बोललो तिये लागोनी की ऊर्ध्वरेता जन्माहुनी दृढ कासोटी विराजलो. जेथे उदय झालो जठरी अंजनी ते उदरा दृढ कोपुनी. माते प्राप्त शुभाननी कनक कासोटी ती असे. तस्मात दृढ इंद्रिय संपत्ती ढाळे लागले भांडार ग्रंथी. तेने इंद्रिय व्यवहार शक्ती जगामाजी मिरवेना. म्हणूनी कामा ऊर्ध्वगमन.
श्वासोक्त रती कामद्रुम. तुम्हा स्त्रियांचा रती आश्रम शांततेने पावत असे. तरी तत्पाच्या श्रमध्वजा मच्छिंद्रनगरी विराजवू ओजा. ते चित्तदैव रती काजा कामभक्ती तुष्टेल. म्हणोनी मच्छिंद्र आहे कोण तरी तो प्रत्यक्ष कविनारायण. तत्तपाच्या कामी बैसून फलद्रुम होईल की. ऐसे बोलोनी तीर्थवर्ती तुष्ट केली सकाम अर्थी. तरी तू जाऊन मनोरथी तुष्ट करी महाराजा. एरू म्हणे ऊर्ध्वरेता माते कार्य हे निरोपिता. तरी ब्रह्मचर्य तव समूळ वृथा आचवेल आचवले जाईल. मी तो उदास कामशक्ती नोहे म्हणतील नाथपंथी. जती नामे जगविख्याती जगामाजी मिरवलो. तरी ऐशी कुकर्म रहाटी माते घडोनी येता जेटी. मग वाग्देवता निंदा दिवटी येऊनी जगी मिरवेल. यापरी अनेक सिद्ध जगी नाथपंथी आहेत योगी. तेही योगपंथे ते प्रसंगी विटाळ माझा करतील. एवं स्त्रीसंग अश्लाघ्य फार अपकीर्तीचे दृढ भांडार. सर्व विनाशी मोहनास्त्र स्वीकारावे हे वाटेना. स्त्रियासंगे बहु नाडले अपकीर्ती जगी मिरवले. आणि सर्व सुकृत आचवले रिते पोते ते वाताचे. पाहे अमेंद्र झाला भग्न चंद्र मिरवला कलंके करून. समूळ राज्य विनाश रावण स्त्रीलोभे नाडला तो. विधिसुतांची ब्रह्म कस कासोटी तीही क्षणमात्रे झाली सुटी. साठ पोरे निर्मुनी पोटी दैन्य भाजावर येली. याची निंदी नीती तदा तात अकर्म प्रवाही कन्येरत. विधी ऐसे नाम उचित विधीपणे बुडवले. पहा तपी तो त्र्यंबक तपया माझे असे अर्क. परी कामदरी असतोदक भिल्लिनी उदती लुब्धला. तन्नयाय तपो जेठी कामरंभेच्या करुणी पोटी. आचवोनी तपघे नरोटी तन्नयाची मिरवतसे. ऐसा विश्वामित्र तो अमित्र झाला याची निंदी वदसी मला. तरी वनी काम धरिला व्याघ्रभया नांदवसी. ऐसे ऐकोनी मच्छिंद्र वचन म्हणे बारे योगद्रुमण. ही अनादी राहटी पूर्ण भोग भोगिता निर्दोष. जैसे रामे मजला कथिले नव्याण्णव मारुती ऐसे वदले. तन्नयाई तुम्ही भले न नव्याण्णवावा असी तू. तरी अनादी रहाटी भोगिता झाला भामनी वीस कोटी. मौनीनाथ येऊनी पोटी कीर्ती अर्क मिरवेल. तव तात जो उपरिचर वसू तो तव उदरी येईल वसू.
कीर्ती ते मही प्रकाशु महाप्रचंड मिरवेल. ऐसे सांगोनी वायुसुत प्रसन्न केले चित्त दैवत. मग वर प्रदान वाणी ऋकारवंत मच्छिंद्रनाथा देतसे. जैसे शुक्रे अमित्रसुता प्रसन्न होऊनी चित्त सविता देऊनी मंत्र संजीवनी अर्था प्रभू लागी मिरवला. तेवी अमित्र कुळजा राज्य स्थापिले भक्ती काजा. नेनु बिभीषण शत्रू अनुजा केला सरता चिरंजीव. तनया एक घातक वसू नेनोनी काम शरापासू. ऋकार ते समयासू अंजनी सुत पै केला. मग करुणी नमना नमन अवश्यपणे करिता गमन. अदृश्य पाहुणी वायुनंदन मच्छिंद्रनाथ चालिला. सहज चालिला महीपाटी अर्थी हिंगळा द्यावी भेटी. ऐसे गो गमोनी तया वाटी येऊनिया पोहोचला. तव ते शक्तिद्वारी रक्षक असती दक्षाचारी. अष्टभैरव कृतांत संगरी जिंकू पाहती कृतांता. आणि शतकोटी चामुंडा शंखिनी डंखिनी प्रचंडा त्याही तीव्र ब्रह्मांडा ग्रासू पाहती कृतांतपणी. यावरी अनर्व बहुकर्कश नाना पर्वत विशेष त्यात व्याघ्रादी साविजे रिस येऊ येऊ म्हणताती. म्हणे ते अर्णव सहज बोली परी नोहे कृतांताची बैसे पाली. की पूर्वी दानवांनी आणून ठेवली भये माया त्या ठाई. की ते अर्णव पाहता सहज तोची दैवतांचे तेज विरुनी जाय मोडे काज नको नको म्हणूनी. कंटकवन जा जाळिया संधी भयानक सावजे अपार मांदी. पाहता क्षणी कामना बुद्धी विरोनी जाय तात्काळ. तेथे न पावे वायुनंदन परम भयभीत मन. कृतांत पत्नीचे कानन भक्षील म्हणून पळतसे. असो ऐशा वात गोष्टी मित्र उदेल परमपाठी. की येथे संचरता रश्मी दाटी ग्रासील मग काय करू. येऊन ते परी कानन पाहता रश्मी संचारून देई सविता. असो ऐशी कानन वार्ता संकट भयाचे स्थान चित्ताते. तेथे सिद्धमुनी राव संचरले आपल्या प्रतापे गौरव. ती कथा रसज्ञ ज्ञानदेव श्रीगुरु माझा वदेल की. तरी स्मृती ठेवूनी हेत प्राशन करा कथामृत. मग भवरोगाचे अपार भरिते दुःख क्लेश नांदेना. हा ग्रंथ केवळ चिंतामणी हरेल चित्ताची काळजी मुळीहुनी. जैसे वृश्चिक दंशा लागुनी विष शोषी महाराजा. तरी होऊनी सद्विवेक सांडा कुटिलपणी तर्क. निंदा दोष विघ्न भातुक सेवू नका सहसाही. निंदाशक्ती परमपापिनी अतिरंजक नीचवदनी. परी आमची मायबहिणी पवित्र करील आमुते. जो या निंदेसी प्रतिपाळील तो सखा अद्भुत आमचा स्नेहो विपुळ. पातक पादकमळांचे क्षालन करील वारंवार इच्छितसे. धुंडीसुत नरहरिवंशी मालू स्नेह करी निंदकासी. बहुत आयुष्य इच्छित्या मानवासी उपकारी म्हणोनी. तरी असो आदर श्रोती तुम्ही न बैसावे तया पंक्ती. मालू तुम्हा ते हेच विनंती वारंवार करीत असते. स्वस्ति श्री भक्तिकथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर तृतीय अध्याय गोड हा. अध्याय तिसरा. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार तृतीय अध्याय समाप्त. ओम चैतन्य श्री नवनाथाय नमः.